तर आमच्या चिरणी गावाचे स्वयंभू श्री सोमेश्वर मंदिराजवळ आम्ही आता आलो आहोत. माझे सोबत माझे पप्पा आहेत. मंदिरात आलो आहे. गावाला आल्यानंतर मंदिरात येणं म्हणजे स्वर्गसुख. तर मंदिरात आपण जाऊयात दर्शन करण्यासाठी. चला. हा चिरणीचा रोड आहे, तिकडून येतो गावातून. बघा, स्वयंभू श्री सोमेश्वर मंदिर जवळ आलो आता.
त्यांची.
बघा, या जागी येणं म्हणजे स्वर्गसुख. बघा, हा साईडने जो ओढा जातोय, आमच्याकडे पर्या म्हणतात, हा देवाचा पर्याय. इथं प्यायचं पाणी आणि माझ्या आधीच्या पण व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल किती शांतता आहे बघा. हो, त्या देवाच्या पर्याजवळ आहोत. इथं फक्त प्यायचं पाणी हवं. तर जरा देवाचं दर्शन घेऊया. सुखाची अनुभूती म्हणजे श्री सोमेश्वर मंदिराची सफर म्हणजे सुखाची अनुभूती. प्रत्येक चाकरमानी जर कोणत्या ना कोणत्या निमित्तानं जर गावी आला तर पहिल्यांदा आमच्या श्री सोमेश्वर मंदिरात नक्की यायचा प्रयत्न करतो. त्याला दर्शन करूया. पुढं शेड काढून ठेवली आहे, जेणेकरून इथं भजन कीर्तन महाशिवरात्रीच्या वेळेस होतो. मी दरवर्षी महाशिवरात्रीला येतो. तो दर्शनासाठी आलेला आहे.
किती 11 वाजला? 7:45 वाजला.
हो, नंदींची तिथं नंदी विराजमान आहेत. सोमेश्वर मंदिर चिरणी गावाचा आमच्या देवा सुखाचे देव.
म्हणजे मस्त अगदी चालली ती. आणि सुखाची कंबर सर्वांना मिळालं नाही पायात देवाच्या पायाला मी आपलं तुला बोललोय म्हणजे मी तुझी पूजा झाली सोमवारी व्यवस्थित चांगला त्यामध्ये.
हो, आमच्या श्री सोमेश्वर मंदिराची एक खासियत सांगतो तुम्हाला की कोणताही नवस जो आहे तुम्ही इथं देवासमोर गाराणं जे गायलं तर ते पूर्ण होणार म्हणजे होणार. अतिशय सुंदर सुखाची अनुभूती झालेली आहे. देवाच्या दारी आलो,
यायला पाहिजे होतं ना इकडे, एवढा यायला पाहिजे.
मन प्रसन्न होऊन जातं.
बघा. चला आता दर्शन झालेलं आहे देवाचं, आता निघाले. तर आंबे काढायचे, आंबे
तुला बरोबर वरती गाडी न्यायला लागणार काय?
फणस आहे त्याच्यावर, आहेत फणस त्या फणस.
जाते ते काय
जरा आंब्यानं चाललेलं, आंबे भेटले तर बघूया. पाऊस पडतो जरा काय. एक भेटला पिकलेला.
बघू.
हा कलम आहे, कलम आंबा.
मला काय म्हणायचं आहे, गाडी इथेच लाव.
गाडी नाही घ्यावं, चला गाडी घेऊन जाऊ.
नको, गाडी पुढे सरळ इथे लाव, इथे.
नाही सरत, नाही नाही चला.
नको नको.
फायनली ज्यासाठी आलो आहोत आम्ही म्हणजे आंबे. हे पिकलेला आंब्याचा खान दिसलेले आहे बघा, आहेत थोडेफार, तेवढे भेटतील तेवढे भेटतील. आधी गोड आहे का सर्वात ते पहिल्यांदा बघायची गरज आहे. पाऊस आहेच बारीक बारीक. आताच दगडीन पाडले, हे तीन भेटले मला. आहेत वर पण पप्पा थांबत नाहीत. बघ वर आहेत, पुढे जाऊया म्हणतात. ह्याच्यावरलं काढे, ह्याच्यावरलं नाहीत काय, जाऊ दे. 7-8 आंबे भेटलेले आहेत, आता सुरुवात आहे, भेटतील बघूया. करवंद पूर्ण चव उतरून गेली, एवढी करवंद आहेत पण काय फायदा नाही. पाणी गेलं ना ते. कर्दीच्या जाली बघ कसले आहेत. इकडून वाट आहे, अजून जाऊया.
बघूया कुठे आहे ते.
हीच वाट चांगली आहे इकडची.
कुठली?
इकडं इकडं जाल आहे सगळी, जाली नुसत्या जाली. इथे का आंबा आहे पुढं, त्यासाठी चाललो आम्ही. बघूया आता त्या भेटतात का. एवढे भेटले, वा भरपूर भेटले आंबे आल्यासारखे. तेव्हा आंब हे रायबोली आंब्याची चवच वेगळी.
वातावरण बरोबर आहे.
हा बैल आला बघ खायला. फायनली घरी आलो. हे बघ आंब
अरे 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 गेलं गेलं गेलं. चांगला की र.
एवढंच भेटलं, ठीक आहे बस लय झालं.
असं चांगलं असलं मग चांगला पाहिजे. खराब उगत आपला आणायचं बाजारात नाही, एक नाही धड बराबर दिंड्या टाकाय नको.
द्या खा, खाऊन बघ आंबा, एकदम मस्त चव लागते, पिकलेलं आहेत.
लय भारी.
मंदिराच्या शांतीचा बोलत होता.
हम्म?
हा दादा कसा लाडू घेऊन बसला बघा टोप.
काय घे तुला.
बघू लाडू, मला मम्मीने दिला लाडू. थोड्यात आंबा पण आहेत.
पोरीला माझ्या करून द्या, पोरीला माझ्या करून द्यायला हवेत.
हा आणि तिकडे पप्पा.